नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, दिनांक 18 एप्रिल रोजी एक WD येणार आहे. तसेच बंगालच्या समुद्रात वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे. तसेच गुजरातजवळ एक लो प्रेशरसुद्धा तयार होताना दिसत आहे. याचा एकत्रित परिणाम म्हणून दिनांक 18 एप्रिल ते 20 एप्रिलपर्यंत महाराष्ट्र तसेच कर्नाटक, तेलंगणा, केरळ आणि छत्तीसगडच्या काही भागात पुन्हा वादळी पावसाची शक्यता असून काही भागात गारपीटसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक 18 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी तसेच पश्चिम महाराष्ट्रातील गोरेगाव, पुणे, सातारा, कराड, चिपळूण, कुडोली, सावंतवाडी, विजयपुरा, निपाणी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच काही भागात गारपीटसुद्धा होणार आहे. तसेच कर्नाटक आणि केरळचा संपूर्ण किनारपट्टी लगतच्या भागात वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 19 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील राजापूर, सावंतवाडी, सातारा, कराड, कोडली, निपाणी, सांगली, कोल्हापूर, लातूर, बिदर, बार्शी, जामखेड या भागात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच कर्नाटक, केरळ आणि तेलंगणा राज्यातील हैदराबाद, मंगळुरू, हसन, कोची, कोइंबतूर या भागात सुद्धा वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 20 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील उदगीर, लातूर, सातारा, पाटण, कराड, सोलापूर, बिदर, कलबुर्गी, कोल्हापूर, सांगली, पेठ, अहमदपूर या भागात पुन्हा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच कर्नाटक, केरळ, तेलंगणा आणि छत्तीसगडच्या काही भागात जसे की मंगळुरू, कोइंबतूर, हैदराबाद, मदुराई या भागात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच विशाखापट्टणम, जम्मू काश्मीर आणि अरुणाचल प्रदेश तसेच मेघालय या राज्यातसुद्धा वादळी पाऊस तर काही प्रमाणात बर्फबारी होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.